नमस्कार. संपर्कात System.GURU.Markets. चला कंपनीबद्दल सारांश माहितीसह प्रारंभ करूया. खाली प्रत्येक पॅरामीटर अधिक तपशीलवार पाहू. आपण इच्छित असल्यास आपण थांबवू शकता. तुम्ही सर्व संस्था पॅरामीटर्स अधिक बारकाईने पाहू शकता. आपण संस्थेचे प्रमुख संकेतक पाहू. MicroAlgo Inc, ticker M L G O. हे पुनरावलोकन एकतीस जुलै दोन हजार पंचवीस पर्यंत माहिती वापरून तयार केले गेले. वर्गीकरणानुसार GURU.Markets कंपनी MicroAlgo Inc उपवर्गातील आहे. आय चौतीस कंपन्या मूल्यांकनात सहभागी होत आहेत. आपण व्हिडिओच्या शेवटी घेतलेले निर्णय पाहू. विचाराधीन कंपनीसाठी एकूण स्कोअर दहा पैकी दोन पूर्णांक पाच गुण आहे. उपवर्गासाठी सरासरी गुण तीन पूर्णांक तीन गुण. सर्वसाधारणपणे संपूर्ण बाजाराच्या चौकटीत आपण याकडे अतिशय व्यापक दृष्टिकोनातून पाहिले तर आम्ही पाहू शकतो की संपूर्ण यूएस स्टॉक मार्केटचा सरासरी निकाल एक पूर्णांक आठ गुण आहे. कंपनीसाठी दोन पूर्णांक पाच रेटिंग विरुद्ध MicroAlgo Inc. कंपनीच्या स्टॉक किमतीच्या गतिशीलतेची तुलना करणे MicroAlgo Inc आणि उपश्रेणी कंपन्या. आम्ही पाहू शकतो की बारा महिन्यात कंपनीचे शेअर्स MicroAlgo Inc वजा बदल दर्शविला नव्याण्णव पूर्णांक दोन टक्के. सत्तावन्न पूर्णांक सहा टक्के लोक उपवर्गातील किमतीतील बदलांच्या विरोधात आहेत. संस्थेचे बाजार भांडवल MicroAlgo Inc मूल्य शून्य डॉलर अकरा सेंट अब्ज. चार हजार चारशे त्रेपन्न डॉलर अब्ज बाजार भांडवलासह उपश्रेणी एक हजार पाचशे डॉलर दशलक्ष किमतीची आहे. कंपनीचे पुस्तक मूल्य अंदाजे शून्य डॉलर अब्ज आहे. उपश्रेणीचे पुस्तक भांडवल एक्क्याण्णव डॉलर अब्ज आहे. स्टॉक एक्सचेंज आणि बॅलन्स शीट कॅपिटलायझेशनच्या शेअर्सची तुलना केल्यावर आपण पुढील गोष्टी पाहू. शेअर MicroAlgo Inc बाजार भांडवल मूल्यांकनाच्या बाबतीत उपश्रेणीमध्ये शून्य पूर्णांक शून्य शून्य दोन टक्के आहे. पुस्तक मूल्य शून्य टक्के आहे. बाजारातील कंपनीच्या शेअरचे मूल्यांकन आणि उपश्रेणीचे ताळेबंद भांडवलीकरण खराब गुणे एक पॉइंट. विश्लेषणाधीन कंपनीवर कोणतेही कर्ज नाही. कंपनीचे कर्ज पातळी रेटिंग खूप चांगले दोन गुण. कंपनीचे बाजार मूल्य ते कमाईचे प्रमाण वीस पूर्णांक सहा आहे.
उपवर्गासाठी सरासरी साठ पूर्णांक चार आहे. उपवर्गातील कंपन्यांच्या तुलनेत कंपनीचे बाजार मूल्य ते नफा गुणोत्तराचे मूल्यांकन खूप चांगले दोन गुण. गेल्या बारा महिन्यांचा नफा पाच डॉलर दशलक्ष होता. पुढील बारा महिन्यांची भविष्यातील कमाई अज्ञात आहे. उपश्रेणीमधील कंपन्यांच्या तुलनेत अंदाजित भविष्यातील नफ्याच्या निर्देशकाचे मूल्यांकन खराब वजा एक पॉइंट. कंपनीची किंमत ते महसूल गुणोत्तर एक पूर्णांक पाच आहे. उपवर्गातील सरासरी एकोणतीस पूर्णांक तीन आहे. उपश्रेणीमधील कंपन्यांच्या निर्देशकांच्या तुलनेत कमाईच्या निर्देशकांच्या बाजारभावाचे मूल्यमापन चांगले एक पॉइंट. गेल्या बारा महिन्यांचा महसूल ऐंशी डॉलर दशलक्ष होता. पुढील बारा महिन्यांसाठी भविष्यातील महसूल अज्ञात आहे. उपवर्गातील निर्देशकांच्या तुलनेत अंदाजित भविष्यातील विक्रीच्या निर्देशकांचे मूल्यमापन खराब वजा एक पॉइंट. सीमांतता सात पूर्णांक एक टक्के आहे. उपवर्गासाठी सरासरी अठ्ठेचाळीस पूर्णांक सहा टक्के आहे. उपश्रेणी निर्देशकांच्या तुलनेत विक्री नफा मूल्यमापन पास करण्यायोग्य शून्य गुण. उपवर्गातील कर्मचाऱ्यांच्या संख्येच्या बाबतीत कंपनीचा वाटा शून्य पूर्णांक एक नऊ चार टक्के आहे. हे बाजार भांडवल शेअरपेक्षा नऊ हजार सहाशे टक्के अधिक आहे. कंपनीच्या प्रति कर्मचारी भांडवलाची रक्कम एक हजार दोनशे छप्पन्न हजार डॉलर्स आहे आणि उपश्रेणीमध्ये नव्याण्णव हजार एकशे त्र्याण्णव हजार डॉलर्स आहेत. उपश्रेणीतील निर्देशकांच्या तुलनेत प्रति कर्मचारी कंपनी भांडवलाच्या रकमेचे मूल्यांकन चांगले शून्य पूर्णांक पाच गुण. प्रति कर्मचारी नफा खंड साठ पूर्णांक नऊ हजार डॉलर्स आहे. उपवर्गात सरासरी सहाशे त्रेचाळीस शून्य शून्य शून्य. उपश्रेणीमधील कंपन्यांच्या निर्देशकांच्या तुलनेत कंपनीच्या प्रत्येक कर्मचाऱ्याच्या नफ्याचे मूल्यांकन पास करण्यायोग्य शून्य गुण. कंपनीचे प्रति वैयक्तिक कर्मचारी विक्रीचे प्रमाण आठ लाख सहासष्ट हजार डॉलर आहे. उपश्रेणीमध्ये तीन हजार तीनशे ब्याऐंशी हजार डॉलर्स. उपवर्गातील कंपन्यांच्या निर्देशकांच्या तुलनेत प्रति कर्मचारी कमाईचे मूल्यमापन पास करण्यायोग्य शून्य गुण. विक्रीसाठी व्यवहारांचे प्रमाण चार पूर्णांक नऊ टक्के आहे. उपवर्गासाठी सरासरी एक टक्के. सूचक चौदा कंपनीसाठी अठ्ठावीस टक्के पातळी दाखवते MicroAlgo Inc. उपवर्गात रसी पातळी चौदा अंदाजे चौऱ्याहत्तर टक्के आहे.
कंपनीची सध्याची शेअर किंमत अंदाजे पॉइंट आठ आहे. कंपनीच्या शेअर्ससाठी एकमत किंमत अंदाज अज्ञात आहे. चला ऑर्डर टेबलवर जाऊया. ते तुमच्यासाठी उपलब्ध आहे. लिंक पिन केलेल्या टिप्पणीमध्ये आहे. ऑर्डर टेबलमध्ये दिलेल्या सीझनमध्ये मूल्यांकन माहिती आणि संदर्भ प्रणालीद्वारे घेतलेले सर्व निर्णय असतात. GURU.Markets ऑर्डर टेबलमध्ये प्रवेश विनामूल्य आणि खुला आहे. पिन केलेल्या टिप्पणीमध्ये लिंक. कंपनीच्या सिक्युरिटीजच्या विश्लेषणावर आधारित MicroAlgo Inc. स्टॉक मूल्यांकनासाठी माहिती आणि संदर्भ प्रणाली GURU.Markets खालील निर्णय घेतला आहे. प्रति शेअर आठ डॉलर एकोणऐंशी सेंटवर खरेदी ऑर्डर उघडा. ऑर्डर उघडली आहे कारण कंपनीचे रेटिंग आणि किमतीची हालचाल चांगली आहे. संस्थेचे मूल्यांकन मूल्यांकन पद्धत वापरून केले गेले. अकिमचा निर्देशांक छप्पन्न पूर्णांक आठ तीन वर नफा घ्या. स्टॉप लॉस चार पूर्णांक चार वर सेट केला आहे. टेक प्रॉफिट किंवा स्टॉप लॉसद्वारे ऑर्डर बंद झाल्यास त्यानंतर तीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी झालेल्या एक्सचेंज सत्राच्या निकालांवर आधारित ऑर्डर आपोआप निश्चित केली जाते किंवा या तारखेपूर्वीच्या शेवटच्या ट्रेडिंग दिवशी. टिकर टी आर आय पी विक्रीसाठी एक संतुलित ऑर्डर होईल. शिल्लक व्यवहारावरील व्हिडिओ या चॅनेलवर असेल किंवा आधीच प्रकाशित केला जाईल. ऑर्डरपैकी एक बंद करण्याच्या बाबतीत मुख्य किंवा संतुलित एक उलट ऑर्डर वास्तविक किमतीवर निश्चित केली जाते. हा व्हिडिओ पाहिल्याबद्दल आणि माहिती आणि संदर्भ प्रणाली वापरल्याबद्दल सर्वांचे आभार. GURU.Markets.